नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करुणा. स्वागत आहे तुमचं सह्याद्री ॲग्रोव्हेट आयोजित दुग्ध व्यवसायातील तारे या सिरीजमध्ये. भेटूया दुग्ध व्यवसायातील नवीन चमचमणाऱ्या ताऱ्याला आणि जाणून घेऊया त्यांच्याकडनं उपयुक्त अशी माहिती.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वप्निल नामदेव शिंदे. तर आपला जनाई डेअरी फार्म हा मुक्त संचार गोठा आहे. अ, स- मुक्त संचारमध्ये आपण सेक्शन असे केले आहेत की दुधाळ गायांसाठी <clears throat> special कप्पा, गाभण गुरांसाठी स्पेशल कप्पा आणि जी कालवडी अ, लागवडीपर्यंत अ, भरा भरा भरण्यापर्यंत त्यांच्यासाठी एक कप्पा स्पेशल केलेला आहे. की आपल्या मुक्त <clears throat> संचार गोट्यामध्ये आपण अ, बघितले असतील की कोंबड्या आपल्या एक अ, शे दीडशे कोंबड्या आहेत. तर कोंबड्यांचा असा फायदा आहे की त्यापासून आपल्याला अ, अंडी पण मिळणार, परत अ, त्यापासून गुरांचं पण संरक्षण राहतंय, तर गुरांना गोचीड राहणार नाहीत म्हणा. परत अ, शेणाची अ, व्यवस्थित विल्हेवाट लावली जाते बघा त्यासाठी कोंबड्यांमुळे. तर आणि त्यावरती महत्त्वाचं म्हणजे मुर्ग अ, वैरणीचं चाऱ्यांचा प्रॉब्लेम. तर चाऱ्यासाठी आपण एक अ, शेतकरी लोकांसाठी कमी खर्चामध्ये तर आपण एक बंकर म्हणून एक अ, <clears throat> म- मुरघास भरण्यासाठी कमी खर्चामध्ये बंकर तयार केलेला आहे की जेणेकरून शेतकऱ्यांचे पैसे वाचावेत, जास्त पैसे जाऊ नयेत, त्यासाठी आपण एक कमी खर्चामध्ये असा खूप छान असा बंकर शेतकऱ्यांसाठी एक बनवलेला आहे. त्यातमध्ये मुरघासा आपण साठा करू शकतो. तर अ, बंकरचा असा फायदा आहे की आपण अ, ज्या शेतकऱ्याकडं बाबा समजा कॉन्क्रीट बंकर करायला गेला तर पैसे जास्त लागतात, तर आपण त्या कमी त्यांच्यासाठी कमी खर्चामध्ये लोखंडी बंकर केलेला आहे. तेरा बाय पन्नासचे दोन बंकर केलेले आहेत. तर त्याची कॅपॅसिटी <clears throat> मुरघासाची आहे एकशे नव्वद टन ते दोनशे टनाची कॅपॅसिटी आहे तेवढ्यात बसायची. आणि त्यासाठी आपल्याला टोटली खर्च एक लाख साठ हजार ते एक लाख पासष्ट हजार रुपये दोन्ही बंकरसाठी खर्च आलेला आहे. त्यांचा मु मुरघास झाकण्यापासून कांबळ्यांचा सगळा खर्च.
शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे दुग्ध व्यवसायाचे तारे आणि उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यासाठी सर्वांनी नक्की पाहत राहा सह्याद्री ॲग्रोव्हेट आयोजित दुग्ध व्यवसायाचे तारे.